श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिना हा हिंदू धर्मातील एक पवित्र महिना आहे, जो भगवान विष्णू आणि श्रीकृष्णाला प्रिय आहे. या महिन्यात महालक्ष्मी व्रत आणि पौर्णिमा यासारखे महत्त्वाचे सण येतात, ज्यामुळे भक्ती, समृद्धी आणि आध्यात्मिक शुद्धीसाठी हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. या महिन्यात स्त्रिया महालक्ष्मीची पूजा करतात आणि उपवास देखील करतात. ज्याप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा धार्मिक विधी, व्रत आणि भक्तीसाठी महत्त्वाचा असतो, त्याचबरोबर काही जीवजंतू देखील महत्त्वाचे असतात. जसं की हे दहा किडे आपल्याला श्रीमंत होण्याचे काही संकेत देत असतात. तर हे दहा किडे कोणते आहेत, जेणेकरून आपल्या घराच्या आसपास येत असतील तर समजा तुमचं भाग्य चमकणार आहे. शास्त्रानुसार हे दहा प्रकारचे किडे तुमच्या घरामध्ये येतात किंवा घराच्या आसपासच्या परिसरात फिरतात, त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळतं, ते घर श्रीमंत होतं, घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती येते. ज्यावेळी आपल्या घराचे भाग्य उजळणार असते त्यावेळी हे दहा किडे आपल्या घराच्या आसपास दिसू लागतात. ज्यांचे घर पैशाने भरणार आहे हे दहा किडे शुभ मानले जातात. दहा जीवजंतू जर तुमच्या घराच्या आसपास फिरत असतील तर तुमच्या घरामध्ये बरकत येणार आहे, माता लक्ष्मीचा वास होणार आहे. हे किडे संकेत देत असतात की तुमचं झोपलेलं भाग्य आता जागं होणार आहे. हे दहा जीवजंतू त्यापैकी एक कोणताही जंतू तुमच्या घराच्या आसपास फिरकत असेल तर देवी देवतांचा आशीर्वाद तुमच्या घरावर येणार आहे. भगवान नारायण यांचे वाहन गरुड हे देव आहेत. देवांचे देव महादेव यांचे वाहन महानंदी आहे आणि महादेवाचे पुत्र कार्तिकेय यांचे वाहन मोर आहे. त्यामुळे हे जीवजंतू खूप महत्त्वपूर्ण आहेत, खूप खास आहेत. प्रत्येक व्यक्तीला जीवजंतूची ओळख झाली पाहिजे. जर हे जीवजंतू यांना तुम्ही ओळखत असाल किंवा त्यांच्याबद्दल तुम्हाला काही माहिती असेल तर तुम्ही तुमच्या घरी हे जीवजंतू येत असतील तर अशा वेळी त्या जीवजंतूंना तुम्ही इजा पोहोचवण्याचा प्रयत्न करू नका किंवा त्यांना मारू नका. यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते. हे माता लक्ष्मीला आवडत नाही आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांना तोंड द्यावे लागते. खूप साऱ्या समस्या नव्याने उद्भवतात आणि त्यांचा सामना आपल्याला करावा लागतो.
जर तुमच्या घरी असे जीवजंतू येत असतील तर तुम्ही उलट असा विचार केला पाहिजे की तुमचं भाग्योदय होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये जो वाईट वेळ आहे ती आता संपलेली आहे. तुमच्या जीवनात जी आर्थिक समस्या, अशांती होते ती आता समाप्त होणार आहे. आता तुमची चांगली वेळ चालू होणार आहे. या संदर्भातील माहिती आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, चिचुंद्रीचे आगमन तुमच्या घरामध्ये सुख शांती घेऊन येईल. चिचुंद्री ही तर तुम्ही कितीतरी वेळा पाहिलेली असेल, बघितली असेल. ही चिचुंद्री रात्रीच्या वेळी बाहेर किंवा तुमच्या घरामध्ये चिचुंद्रीचा प्रवेश झाला असेल किंवा तुम्हाला तुमच्या आसपास चिचुंद्री रोज दिसत असेल, तसेच तुमच्या घराच्या आसपास तिचा वास असेल. ज्यावेळी चिचुंद्री घरामध्ये प्रवेश करते त्या घराचे भाग्य चमकते, त्याचबरोबर सुख समृद्धी आणि शांती घेऊन येत असते. चिचुंद्रीने जर एखाद्या व्यक्तीच्या घराच्या भोवती चार प्रदक्षिणा मारलेल्या असतील, घरातील सर्व नकारात्मक शक्ती ती शोषून घेत असते. घरात चिचुंद्री असणे अत्यंत शुभ असते. वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरात चिचुंद्री राहतात तिथे लक्ष्मीचा वास असतो असं मानतात. इतकेच नाही तर जिथे चिचुंद्री आहे तिथे उंदीर, साप, कीटक इतर प्रकारचे प्राणी नसतात. चिचुंद्री घरातील सर्व जीवाणू खात असते. साहजिकच जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास असेल. पण चिचुंद्रीची धुनकी विषारी असते, त्यामुळे तिचे चावणे अत्यंत हानिकारक असते. चिचुंद्री संबंधित ही चिन्हे शुभ आहेत. चिचुंद्री घरात राहणे शुभ असते. याशिवाय चिचुंद्री एखाद्या व्यक्तीभोवती फिरत असेल तर समजून घ्या की त्याला लवकरच खूप फायदा होणार आहे. दिवाळीच्या रात्री एखाद्याला चिचुंद्री दिसली तर त्याचे नशीब उजळते, त्याला अनपेक्षित पैसे मिळतात आणि भरपूर प्रगती होते. चिचुंद्री घराभोवती फिरल्यास त्या घरावरील संकट टळते, अनेक संकटे संपतात आणि आपल्या घराला चार प्रदक्षिणा घातल्यामुळे त्या घरातील सर्व बाधा निघून जाते. हीच चिचुंद्री तुमच्या जीवनात आणि प्रगती प्राप्त करण्यासाठी खूप शुभ मानली जाते. तसेच चिचुंद्री घरामध्ये येते त्यावेळी सूचना देते. सर्व समस्या स्वतः हरण केलेल्या असतात आणि त्या व्यक्तीच्या सर्व समस्या लवकरच संपुष्टात येणार असतात.
जीवनामध्ये जर एखादी व्यक्ती खूप चिंतेमध्ये असेल, ती चिंता सुटत नसेल, त्यावेळी जर चिचुंद्री घराच्या आसपास किंवा नजरेस पडली तर त्याच वेळेपासून चिचुंद्री त्या व्यक्तीचे जीवन बदलून टाकते आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. सर्व समस्या मुळापासून संपून जातात. तो व्यक्ती जीवनामध्ये यशाच्या शिखरावर पोहोचतो. हा एक शुभ संकेत आहे. वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की चिचुंद्री येणे खूप शुभ संकेत आहेत. वास्तुशास्त्रानुसार चिचुंद्री आल्यानंतर घराची दिनचर्या पूर्णपणे बदलून जाते. घरातील कुटुंबातील सदस्यांचे जीवन बदलते. आपल्या परिवारामध्ये खुशालीचे वातावरण निर्माण होते. घरामध्ये स्वयं माता लक्ष्मी सुखाचा वर्षाव करते. चिचुंद्रीने आपल्या घराला जर चार प्रदक्षिणा घातल्या तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये धन प्राप्त करण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. जीवनामध्ये अखंड धनप्राप्ती होते. घरामधील पूर्ण समस्या, क्लेश, वादविवाद संपून जातात. आणि जर तुम्ही व्यापारी असाल तर तुमच्या व्यापारामध्ये खूप बरकत होते. त्यानंतरचा दुसरा जीवजंतू आहे उंदीर. उंदीर वेळोवेळी आपल्या घरामध्ये येत असतो. त्या घरामध्ये दारिद्र्य आणि अपयशाचे संकेत घेऊनच येत असतो. ज्यावेळी घरामध्ये उंदीर दिसतो तेव्हा घरामध्ये दारिद्र्यता येणार आहे हा संकेत असतो. जर उंदीर घरामधून बाहेर काढला आणि त्याला मारू नका. उंदीर हे भगवान गणेशजीचे वाहन आहे, त्यामुळे त्याला मारू नये. त्यामुळे खूप मोठे पाप माथ्यावर लागते. एक खूप भयानक मूषक नावाचा राक्षस होता आणि ज्याला भगवान गणेशाने हरवलं होतं. तेव्हापासून त्याला वाहन बनवलं होतं. त्यामुळे त्याला मारू नये. घरामध्ये मात्र उंदराला आपल्या घराच्या आसपास प्रवेश करू देऊ नये. जेवढा लवकर होईल तेवढ्या लवकर घरातून उंदराला बाहेर काढावे. ज्या घरामध्ये उंदीर प्रवेश करतो त्या घरामध्ये दुःख, दारिद्र्यता, कष्ट आणि पीडा बनून राहते आणि घरातील व्यक्तींना संकटांचा सामना देखील करावा लागतो. त्यामुळे इकडे तिकडे फिरत राहणाऱ्या उंदरांपासून सावध राहा आणि उंदराला आपल्या घराच्या आसपाससुद्धा प्रवेश करू देऊ नका. जर उंदीर तुमच्या घरामध्ये राहत असेल तर तो दारिद्र्यता आणि समस्या वाढवत राहतो.
त्यानंतर तुम्हाला जर मधमाशी माहीत असेल तर ही मधमाशीचं पोळं बनवते त्या घरामध्ये कधीही बरकत होत नसते. मधमाशीचे पोळं जर एखाद्या घरामध्ये किंवा घरासमोरील झाडावर जरी असले तरीसुद्धा त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. त्या घरामध्ये सतत दुःख, क्लेश, वादविवाद, भांडणे, अशांती राहत असते. मधमाशाचे पोळं घरामध्ये कधीही नसावे. मधमाशाचे छोटे छोटे होल असलेले घर देखील घराच्या आसपास असू नये. अशा मधमाशांच्या घरामुळे माणसांच्या घरामध्ये छोटे छोटे भाग जातात आणि मधाच्या पोळ्याप्रमाणे घरामध्ये देखील घरात छिद्र होऊ लागतात. आणि जर घरामध्ये लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांना मधमाशीपासून धोका देखील असतो. त्यामुळे मधमाशी खूप हानी पोहोचू शकतात. तुमच्या घराच्या आसपास मधमाशीचे पोळं असेल तर ते लवकरात लवकर बाहेर काढण्याचा प्रयत्न करा, त्यांना उठवून लावण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे ज्या घरामध्ये मधमाशीचे पोळे असते त्या घरामध्ये दुःख आणि कष्ट येत राहतं. त्यानंतर फुलपाखरू. रंगीबेरंगी फुलपाखरू तर सगळ्यांनाच आवडतं, ते शुभ संकेत घेऊन येत असतात. रंगीबेरंगी सोनेरी कलरची फुलपाखरू जर तुमच्या घराच्या आसपास दिसत असतील, सुंदर मनमोहक फुलपाखरू घरामध्ये बरकत घेऊन येतात. त्यावेळी समजून जा की घरामध्ये अशी फुलपाखरे जर येत असतील त्यावेळी तुमचं जीवनसुद्धा रंगीबेरंगी होणार आहे, यशाने भरणार आहे. आपल्या घरामध्ये असे फुलपाखरू बरकत घेऊन येत असते. प्रत्येक समस्यांपासून सुटका करण्यासाठी हे फुलपाखरू खूप चमत्कारी मानले जाते. घरामध्ये सुख समृद्धी येते, घरामध्ये वादविवाद अशांती होत नाही. त्यामुळे असे सोनेरी कलरचे रंगीबेरंगी फुलपाखरू तुमच्या घराच्या जवळ किंवा आसपास फिरकत असेल तर तो फार मोठा शुभ संकेत असतो. त्यानंतरचा जीवजंतू म्हणजे विंचू. घरामध्ये ज्यावेळेस विंचू येतो त्यावेळेस दारिद्र्याचा संकेत मानला जातो. विंचू कधी घरामध्ये येऊ नये असा संकेत आपल्याला खूप कष्ट आणि पीडा देत असतो. विंचू ज्या वेळेस घरामध्ये येतो त्यावेळी घरामध्ये दुःख आणि अचानक आर्थिक संकट येण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे असे प्राणी घरात येतात व घरामधून लगेच बाहेर काढा, कारण ते प्राणी खूप अशुभ मानले जातात. जर तुमच्या घरामध्ये एकदाच दोन विंचू दिसले किंवा एका पाठीमागे एक असे दोन विंचू दिसले तर समजून जा की तुमच्या घरामध्ये अलक्ष्मीने प्रवेश केला आहे. विंचू दुःख दारिद्र्याचं संकेत देत असते. त्यामुळे समजून जा की माता अलक्ष्मीचे आगमन होणार आहे.
त्यानंतर जीवजंतू असणार आहे पाल. पाल खूप शुभ मानली जाते. खूप घरामध्ये पालीला घरातून हकलून लावलं जातं, त्यांना मारण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु असं करू नये. पालीला मारणे खूप मोठे पाप आहे. ज्या घरामध्ये पालीला मारले जाते त्या घरामध्ये दुःख अशांतीला आमंत्रण देणे होय. पालीला घरामध्ये राहू दिल्याने घरामध्ये सुखशांती येत राहते. पाल घरातील सर्व झुरळे, कीटक हे खाऊन घराची स्वच्छताच करत असते. त्यामुळे पालीला कधीही मारू नये. उलट पाल आपल्या घरात राहणे शुभ संकेत मानले जाते. तीन पाली दिसल्या तर लक्ष्मीचे आगमन लवकरच तुमच्या घरामध्ये होणार आहे असा शुभ संकेत असतो. त्या घरामध्ये खूप श्रीमंत येणार आहे असं विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्ही पूजा करत असाल आणि त्यावेळी जर पाल दिसली तर अशा वेळी देखील घरामध्ये बरकत येणार असते. त्यानंतरचा जीवजंतू आहे मुंग्या. मुंग्या निघाल्या तर त्यांना पीठ किंवा साखर, गूळ जरूर खायला द्यावे. मुंग्यांना दान केल्याने माता लक्ष्मी देखील खूप प्रसन्न होत असते. मुंग्यांचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा मानला जातो. आशीर्वाद कधीच निष्फळ जात नाही आणि त्यामुळे माणसांच्या जीवनात अत्यंत आमूलाग्र बदल होताना दिसतात व माणसाचे जीवन सुखमय बनते. त्यानंतरचा जीवजंतू आहे भुंगा. वसंत ऋतूचे आगमन होताच भुंगे आपल्या ठिकाणाहून बाहेर पडतात आणि नव्याने बहरलेल्या फुलावर गिरट्या घालू लागतात. तुमच्या घरातही जर बाग असेल किंवा आजूबाजूला खूप झाडं असतील तर भुंग्यांचे तुमच्या घरात येणे साहजिक आहे. घरात काळा भुंगा येणे हे खूप शुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की काही नवीन आनंदाची बातमी मिळेल आणि तुमच्या आयुष्यात काही चांगले घडत नसेल तर भुंग्यांच्या येण्याने सोबतच एक चांगली आनंदाची बातमी देखील येईल, यात काही वाद नाही. त्यामुळे भुंगा येणे हा एक शुभ संकेत आहे. त्यानंतरचा जीवजंतू आहे कासव. कासव भगवान विष्णूंच्या चरणी कासव आहे, त्यामुळे कासव स्वतः खूप पवित्र असा प्राणी आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळी कासव घरामध्ये असते त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते. ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करते त्यावेळी समजून जा की स्वतः श्रीकृष्ण घरामध्ये प्रवेश करत असतात. त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते. स्वतः श्रीहरी विष्णू तुमच्या घरामध्ये प्रवेश करत आहेत असे समजा. आणि जिथे श्रीहरी विष्णूंची कृपा असते तिथे माता लक्ष्मीची कृपा अवश्य होते. कारण श्रीहरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी नक्कीच असते. त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते. भगवान श्रीहरी विष्णूंचे रूप असलेलं कासव घरामध्ये येणे हा एक शुभ संकेत असतो. घरामध्ये सुख, समृद्धी, शांती सर्व काही प्राप्त होते. आणि जर तुमच्या देवघरामध्ये कासव असेल तेही अत्यंत शुभ मानले जाते.
त्यानंतरचा जीवजंतू आहे कोळी. कोळी घरामध्ये कोळीचे आगमन होते. कोळीचे जाळे होणे अतिशय अशुभ मानले जाते. कोळीच्या आगमनाने घरामध्ये दुःख, दारिद्र्य, अशांती निर्माण होते. घरामध्ये जर कोळीचे जाळे असेल तर घरामध्ये आपल्या आर्थिक समस्या निर्माण होत असतात. अर्थातच त्यामुळे घराची प्रगती थांबते, घराची प्रगती होत नाही. यामुळे प्रेम आणि नात्यामध्ये कटुता उत्पन्न होते. घरामध्ये वादविवाद वाढू लागतात. घरामध्ये कोणत्याही धार्मिक कार्यामध्ये अडथळे येत राहतात, कारण देवाला सुद्धा स्वच्छतेत राहणे पसंत असते. असे कोळ्याचे जाळे घरामध्ये दुःख आणि नैराश्य वाढवत असते. कोळ्याच्या जाळेप्रमाणे जीवनामध्येही गुंतागुंतीचे समस्या निर्माण होतात. त्याचबरोबर घरामध्ये फिश टँक ठेवल्याने मानसिक शांती मिळते, ताण कमी होतो, घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि वास्तुशास्त्र व फेंगशुईनुसार सुखसमृद्धी वाढते. तसेच घराला एक सुंदर आणि चैतन्यमय रूप मिळते. असे फायदे आहेत ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होऊन घरात आनंद टिकून राहतो. तर स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.